जय जिजाऊ समाज बांधवांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांची आरती म्हणत आहात, उद्या नारळ फोडाल, परवा नवस बोलाल, नंतर अंगात येईल, मग भोंदू महाराज येतील, मग कर्तृत्वाला चमत्कार समजून तुम्ही एका दैदिप्यमान पुरुषाच्या कर्तृत्वावर पाणी फेराल. भविष्यातील हा संभाव्य धोका ओळखून तात्काळ शिवरायांची आरती म्हणणे थांबवले पाहिजे. काल शिवजन्मोत्सवी अनेक ठिकाणी पंचारती, कापूर अगरबत्ती लावून आरतीचे ताट ओवाळत शिवरायांची आरती म्हणण्यात आली. हे थांबलं पाहिजे. भविष्यातील पिढीला आपण कोणते शिवराय देऊ इच्छितो? चमत्कारी देव की कर्तृत्ववान महापुरुष? कारण एकदा दैवतीकरण झाले म्हणजे शिवरायांचा समग्र पराक्रम केवळ चमत्कारातून घडला असे म्हणायला येथील भोंदूबाबा कमी करणार नाहीत. शिवाय आपल्याकडे 33 कोटी देव असताना अजून एखादी देवाची आवश्यकता ती कशासाठी? मागे एका चित्रकाराने शिवरायांना अनेक हात असणारे चित्र रेखाटून शिवरायांचे दैवतीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. काही मोठ्या राजकीय पुढाऱ्यांनी त्या चित्राचे भरभरून कौतुक देखील केले होते. नेमकं हे सर्व कशासाठी? शिवराय हे देव नाहीत, शिवराय महामानव आहेत, महापुरुष आहेत. मन, बुद्धी आणि मनगटाच्या बळावर स्वकर्तृत्वातून, पराक्रमातून, संघर्षातून शिवरायांनी निर्माण केलेल्या दैदिप्यमान इतिहासामुळे शिवराय हे एखाद्या चमत्कारिक देवदेवतांपेक्षा निश्चितच कैकपटीने श्रेष्ठ ठरतात. अगदी प्रबोधनकार ठाकरे यांच्या भाषेत सांगायचे तर अगदी 33 कोटी देवांची फलटणही शिवरायांच्या नावासमोर फिकी पडते. तेव्हा अकारण भावनेच्या भरात दैवी संकल्पनेच्या दृष्टिकोनातून शिवरायांना पाहणे थांबवावे. शिवराय हे जागतिक कीर्तीचे महापराक्रमी महापुरुष, महामानव आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या आरत्या तुम्हाला जिथं कुठं दिसतील तिथं त्यांना प्रेमाने समजून सांगा की शिवरायांचं दैवतीकरण जर झालं तर आपली मुलं इतिहास नाही फक्त पोथी पुराण आणि त्यातच शिवरायांना पाहतील आणि मग शिवरायांचा इतिहास हळूहळू संपून जाईल आणि शिवरायांचा इतिहास संपला की शिवरायांचं कर्तृत्व संपून जाईल आणि शिवरायांचं कर्तृत्व संपलं की आपल्यासमोर एक प्रेरणा देणारा स्फूर्तीचा झरा कायमचा आटला जाईल. म्हणून हा झरा कायमचा आटू नये. कोणत्याही अडचणीवर मात करून शिवरायांप्रमाणे स्वराज्याची निर्मिती ज्याप्रमाणे त्यांनी केली त्याचप्रमाणे सगळ्या अडचणींवर मात करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, या तरुणांची प्रेरणा जिवंत ठेवण्यासाठी आणि स्फूर्तीचा झरा जिवंत ठेवण्यासाठी ही आरती बंद करावी असे समजून सांगा, एवढी तुम्हाला विनंती करतो. माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच ATM Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.